Hello friends, हाय, मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी खुसखुशीत आणि नमकीनवाली मी मठरी बनवणार आहे. चला बघूया मठरीचं सामग्री. दोन कप गव्हाचं पीठ आणि दोन कप मैदा घेतलेला आहे. या कपानी हिची मठरी बनवणार आहे. हे बघा, थोडा सोडा घालत आहे, थोडा घालायचा, मीठ चवीनुसार घालायचं, थोडा हिंग घातलेला आहे कारण पचनक्रियेसाठी हिंग चांगला असते. जिरं घातलेलं आहे, ओवा, कारण ओव्यानी टेस्ट मस्त येते. आणि हे बघा, मी मेथी घेतलेली आहे, कस्तुरी मेथी, त्याला मस्त असं करून घ्यायचं. बघा, कस्तुरी मेथी घेतलेली आहे, याला यामध्ये घातलेली आहे. कलरसाठी मी हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच, छोटा चम्मच. मिरची पावडर सुखं घातलं तरी चालेल किंवा आपल्याला जर हे हिरव्या मिरचीचं ते पण घालू शकता. तर याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ, मैदा आणि जे हे घातलेले आहे आपण सर्व मसाले, ते मेथी सर्वांना असं मिक्स करायचं. हे आपण आता मिक्स झालेलं आहे. मस्त तूप घालायचं, त्यानंतर पाणी घालायचं. एक चम्मच घातलेला आहे, जास्त मोहन नको आहे कारण आपण वरतून मोहन लावतो, चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने याला मळून घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं. तर हे घरची फ्रेश जशी खारी बनते त्या टाईप हे बनते आणि फ्रेश असते. तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आठवडा. जरी आपण रोज जरी बनवली तरी चालेल किंवा एक आठवडाभर स्टोअर करून ठेवली तरी चालेल. छान राहते आणि खाण्यासाठी मस्त आहे हे. तर चहासोबत खायला हे बनवलंच पाहिजे. घरीच मठरी बनवायची. जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं, तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक मात्र सर्वांनीच करा. डो रेडी झालेला आहे. आपण आता याला कव्हर करून ठेवत आहे.
हे बघा, तर हे एवढा डो घेतलेला आहे, याला मस्त असं करून घ्यायचं आणि याला असं लोट बनवायचा, याचा मस्त लोट बनवायचा. लोट बनलेला आहे, याला आपण कट करून घेऊया. असं कापून घ्यायचं, जास्त जोरातही नाही, हळूहळू. सर्व सर्वच लाटून घ्यायचे असे पातळ पातळ गोल. हे बघा, हे मी मैदा आणि तूप मिक्स केलेलं आहे, हे बॅटर बनवलेलं आहे. आता याला पूर्णपणे असं पूर्ण लावून घ्यायचं, म्हणजे मठरी कुरकुरीत बनते. यावरती हे असं घालून परत याला तूप आणि मैद्याचं बॅटर बनवलेलं आहे ते लावून घ्यायचं. झाले आहे, पूर्ण झालेले आहे. आता याला आपण हे आता पूर्ण लावून झालेलं आहे. आता याला असा रोल बनवायचा त्याचा, बघा असा रोल बनवून घ्यायचा. याला असा रोल बनलेला आहे, तर याला आपण असं करून घ्यायचं. हे असं असे छोटे छोटे पीस करायचे आणि खाण्याला पण टेस्टी. ती छान कट केलेला आहे. अशा लाटून घ्यायच्या हलक्या हाताने, याला हलका हलक्या हाताने लाटायचं, जास्त प्रेशर नाही द्यायचं. छोट्या छोट्या झाले आहे हे बनवून. आता आपण याला तळून घ्यायचं. हे बघा, यामध्ये घातलेलं आहे मस्त तेलामध्ये. कमी गॅस कमी ठेवायचा. याप्रमाणे आपण सर्वच हे घालूया. छान मस्त कुरकुरीत. बघा, कमी गॅसवरती पूर्णपणे होते, त्यामुळे जास्त फुल गॅस असला तर जास्तच ब्लॅक कलर ब्राऊन पडते. असा मस्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा. याला असं पलटून घ्यायचं. खूप टेस्टी आणि मस्त ब्रेकफास्ट करायला खूपच छान आणि मस्त लागणार. खायला याची टेस्ट खूपच असते, कारण हे मेथीची असल्यामुळे. मठरी हे मठरी मेथीची बनवलेली आहे. मी एक व्हिडिओ जिरा मठरीचा टाकलेला आहे, खूप छान आणि ते पण टेस्टी लागते. आज मी मेथीची मठरी बनवत आहे. बघा, ही मेथीची चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. जर तुम्ही हे बघा, हे झालेली आहे रेडी, रेडी झालेलं आहे. हे बघा कसं कुरकुरीत मस्त झालेलं आहे. हे बघा.